राज्यातल्या जिल्हा परिषदांच्या वीस पेक्षा कमी पटसंख्येच्या शाळांमध्ये आता कंत्राटी शिक्षक नियुक्ती करण्याचा नवा निर्णय घेण्यात आलाय.
जर तुम्ही पालक असाल तर तुमच्या मुलांसाठी ही खूप महत्त्वाची बातमी आहे, ती म्हणजे यापुढे झेडपीच्या शाळा म्हणजे जिल्हा परिषदच्या ज्या पण शाळा आहे ज्यांची पटसंख्या ही वीसपेक्षा कमी आहे त्या शाळेमध्ये कंत्राटी पद्धतीने शिक्षक भरती होणार आहे. तर यामध्ये असं समजत आहे की ज्या शाळेमध्ये वीसपेक्षा कमी विद्यार्थी आहेत त्या शाळेमध्ये डी एड बी एड झालेले जे उमेदवार आहेत ते लोक हे शिक्षक म्हणून त्या शाळेमध्ये घेण्यात येणार आहे. त्यांना दरमहा म्हणजेच प्रत्येक महिन्याला पंधरा हजार रुपये पगार असेल आणि त्या लोक हे शिक्षक म्हणून तिथे नेमणूक करण्यात येणार आहे.
डीएड बीएड झालेल्या उमेदवारांची पंधरा हजार रुपये मासिक मानधनावर कंत्राटी शिक्षक म्हणून नियुक्ती होणार आहे आणि वीस पेक्षा कमी पटसंख्येच्या शाळेवर दोन शिक्षकांपैकी एका जागेवर सेवानिवृत्त शिक्षक नियुक्त करण्याचा निर्णय शालेय शिक्षण विभागानं या आधीच घेतलेला होता. मात्र सेवानिवृत्त शिक्षक न मिळाल्यास पद रिक्त राहून विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होतं. त्यामुळे आता डीएड बीएड सारख्या झालेल्या शिक्षकांना संधी देण्यात येणार आहे.
तर ही गोष्ट कितपत योग्य आहे तुमच्या विद्यार्थ्यांसाठी बरोबर तुमच्या मुलांसाठी हे खाली कमेंट करून नक्की सांगा. या विषयाची बातमी तुम्ही पुढे पाहू शकता. अशाच माहितीसाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशीच माहिती यापुढे सुद्धा तुम्हाला मिळत राहील.